निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
भोगावती शिक्षण प्रसारक मंडळ पंचवार्षिक निवडणुकीतील राजर्षी शाहू शिक्षण सेवा आघाडीचे अनुक्रमांक 24चे उमेदवार माननीय शिवाजी गोपाळ भाट काका येळवडे तसेच राजर्षी शाहू शिक्षण सेवा आघाडीच्या सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ आघाडीच्या समर्थक, हितचिंतक, कार्यकर्ते यांनी राशिवडे गावातून प्रचार फेरी तसेच घरोघरी जाऊन सभासदांना प्रत्यक्ष भेटून कपबशी या चिन्हावर शिक्का मारून प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. यावेळी राशिवडे गावातील सभासदांना आघाडीच्या उमेदवारांचा जाहीरनामा, उमेदवारांचे चिन्ह, मतदानाची तारीख, वेळ, मतदान केंद्राच्या ठिकाणी याची माहिती पत्रकानुसार घरोघरी वाटप करण्यात आली. या प्रचार फेरीत राशिवडेचे माजी सरपंच BN Gongane, Atul Patil, Sagar Dundre, Prakash Chougale, Bharat Seva संस्थेचे चेअरमन मोहन दुंद्रे, छत्रपती शाहू दूध संस्थानचे चेअरमन संजय डकरे, राधानगरी पंचायत समितीचे माजी उपसभापती गजानन बिल्ले, उत्तम पाटील, गणपती तापेकर, शेकापचे सागर पाटील, दिलीप पाटील, शहाजी भाट, वाघवडेचे माजी विष्णुपंत एकशिंगे, शिवाजी सरवळकर, भिकाजी यादव, कृष्णात गायकवाड चाफोडी, अमर पाटील आदी काँग्रेस, राष्ट्रवादी, शेकापचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. RK news प्रतिनिधी, राशिवडे.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.